सर्वांना नमस्कार दिनांक वीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर आक्रोश आंदोलन सकल मातंग समाजाच्या वतीनं होत आहे मी जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील सर्व मातंग बांधवांना निवेदन करतो की आपल्याला अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणासाठी हे जन आक्रोश आंदोलन आणि मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे अनुसूचित जातीमध्ये उपवर्गीकरण होण्यासाठी आपण हे आंदोलन करत आहोत आणि हे आंदोलन हा विषय आपल्यासाठी जेवाळ्याचा विषय आहे आणि भविष्यासाठी फार मोठी क्रांती या उपवर्गीकरणामधून होणार आहे याच्यासाठी महाराष्ट्रातील तमाम मातंग बांधवांनी आपली शक्ती दाखवण्यासाठी आपली संख्या दाखवण्यासाठी आझाद मैदान इथे आपण जमलं पाहिजे आणि आपली मागणी प्रकर्षाने या सरकार पुढे मांडली पाहिजे कारण हे सरकार हे अतिशय खोटारडं सरकार आहे कारण यांनी दिलेले आहे आत्तापर्यंतची आश्वासनं हे कुठल्याच कुठल्याच जातीसाठी किंवा कुठल्याच एखाद्या वर्गासाठी कारण शेतकऱ्यासाठी असो महिलांसाठी असो जे जे जस्त आश्वासनं या सरकारने दिलेली आहे ती कुठलीच कुठलीच आश्वासनं हे सरकार पाळत नाही त्याच्यामुळं आपला जास्तीत जास्त दबाव या सरकारवर पाडण्यासाठी आणि आपली उपवर्गीकरणाची मागणी मान्य करून घेण्यासाठी कारण तेलंगणामध्ये आ, हे उपवर्गीकरण झालेलं आहे आंध्रामध्ये हे उपवर्गीकरण झालेलं आहे आणि कर्नाटक सरकार हे उपवर्गीकरण करण्यासाठी जे प्रयत्न करत आहे लवकरच कर्नाटकामध्ये सुद्धा उपवर्गीकरण एस सी मधलं होणार आहे महाराष्ट्रात सुद्धा जा झालं पाहिजे कारण माधन समाजाची फार मोठी संख्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि याचा लाभ पुढील पिढीसाठी होणार आहे म्हणून आपण आपली शक्ती दाखवण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे वीस तारखेला जमावं आणि आपली शक्ती दाखवावी अशी आपण आपणा सर्वांना मी विनंती करतो धन्यवाद